तालुक्यामध्ये सुद्धा टेंभू, ताकारी, म्हैसाळ याचं पाणी आलं आणि त्यामुळे निश्चितच ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि जसं जसं क्षेत्र वाढलं त्या त्या प्रमाणामध्ये आपण कारखान्याची सुरुवात केली. साडेबाराशेचा अडीच हजार टनाचा केला, पुन्हा पाच हजार टन केला, पुन्हा साडेसात हजार टन केला आणि साडेसात हजार टन केल्यानंतर तेव्हापासून साडेसात हजार टन कारखाना सुरू आहे. पण ऊसाचं क्षेत्र काही कमी होत नाही. ऊसाचं क्षेत्र आज जर आपण बघितलं तर साधारणपणे ते वीस हजार हेक्टरच्या पुढे बावीस हजार हेक्टर करत आहे. हेक्टरी उत्पन्न पूर्वी शंभर टनाच्या आत होतं, म्हणजे अडीच एकरामध्ये शंभर टनाच्या आत आत उत्पन्न होतं. आज आपण बघितलं तर तेरा चौदा सालापासून हे उत्पन्न सातत्यानं शंभर टनाच्या पुढे गेलेलं आहे आणि त्यामुळे सर्वच कारखान्यांच्यावर कमी अधिक प्रमाणामध्ये हा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आणि हा प्रश्न निर्माण होत असताना त्यामध्ये आपण जर पाहिलं तर कारखान्याचा विस्तार करायचा निर्णय आपण घेतला. काही आर्थिक अडचणी आल्या, काही राजकीय अडचणी आल्या, पण योगायोगानं मला एकोणीस साली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाचव्यांदा संधी मिळाली. आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली, त्या जिल्ह्याचं पालकमंत्री दिले आणि त्या काळामध्ये मग आपण जर बघितलं तर त्या काळामध्ये विस्तारवाढीला परवानगी ही आपण घेतली आणि विस्तारवाढीला परवानगी घेतल्यानंतर त्याच्या काही तांत्रिक बाबी पूर्ण केल्या. स्टेट लेवल परचेस कमिटी, राज्यस्तरीय खरेदी समिती आहे, त्याच्याकडे आपण गेलो आणि त्याच्याकडे गेल्यानंतर मग आपण विस्तारवाढाच्या कामाला सुरुवात केली. काही अडचणी आल्या, काही वादळ झालं, पण तरी सुद्धा मोठ्या हिमतीने आपण ते काम पूर्ण केलं. आता नवीन प्लॅनच्या शेजारी, सॉरी जुन्या प्लॅनच्या शेजारी नवीन एक प्लॅन आपण पूर्व पश्चिम असा उभा केलेला आहे की ज्याच्या माध्यमातून इलेक्ट्रिक ड्राईव्हच्या साह्यानं त्या बिल फिरणार आहेत. त्यामुळे बग्याची बचत होईल, आवाज कमी येईल आणि ऊसामधली जास्त साखर काढली जाईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी आहे. आपलं प्रेम सह्याद्रीवर आपण सर्वांनी सातत्याने सहकार्य केलेलं आहे. आपण ऊसाचं अधिक उत्पन्न वाढण्यासाठी सुद्धा हिरवळीची खतं असतील किंवा व्हीएसआयची काही मार्गदर्शन असतील ती सुद्धा आपण देतो. प्लेसमेंट आपण चांगल्या प्रकारे देतो. इथे थोडीशी तक्रार आली की प्लेसमेंट आता एक तारखेपासून सुरू करा, विड्रो होत आहे. विड्रो म्हणजे ओपन त्या ठिकाणी प्लेसमेंट देऊन त्याच्यावर स्प्रे स्प्रे केला असतो, ते हलवलं जातं जेसीबीच्या सहाय्यानं आणि ते खत तयार काही काळानंतर होतं. ते झाल्यानंतर त्याची त्याचं वाटप हे सुरू होईल आणि एक तारखेपासून ते त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळेल आणि त्यामुळे निश्चित ऊसामध्ये चांगल्या प्रकारचा बदल हा घडेल अशा प्रकारचं काम सुद्धा त्या माध्यमातून होत आहे.